आई मरण यातना भोगत आहे आणि मृत्यूच्या दारातून तिच्या पतीला सांगत आहे, अहो काहीही करून माझ्या मुलाला फोन लावून द्या आणि मला शेवटचं एकदा त्याला डोळे भरून पाहू द्या. परंतु मुलगा मात्र त्याच्या मित्राच्या पार्टीमध्ये व्यस्त होता आणि त्याने त्याच्या वडिलांना असं काही उत्तर दिलं की ते ऐकून वडिलांना खूप मोठा धक्का बसला. मात्र त्यानंतर वडिलांनी असा जो काही निर्णय घेतला की तो निर्णय ऐकून मुलाच्या आणि सुनेच्या पायाखालची जमीन सरकलीच, परंतु त्यांना गावामधून देखील हाकलवून लावलं. नक्की कथेमध्ये काय घडलं हे शेवटपर्यंत पहा आणि कथा आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. झाडांना चैत्राची पालवी फुटली होती. सगळीकडे कसं प्रसन्न वातावरण होतं, सगळं असं भरून आलं होतं. परंतु मनोहरलालजी यांचं मन मात्र भरून भरून वाहत होतं, कारण ते हाच विचार करत होते, ज्या मुलाला इंजिनिअरिंगसाठी लाखो रुपये खर्च करून शिकवलं, प्रत्येक वर्षी 2-2 लाख रुपये फी भरली, त्याच मुलाला लाखाचे पॅकेज घेण्याच्या लायक बनवलं, शेवटी आज त्याच मुलाने आम्हाला परकं करून सोडलं. काय करायचं आता? ही मालमत्ता प्रॉपर्टी मागे ठेवून मालमत्तेसाठी पैशांसाठी तो मोहित आणि स्वार्थी झाला आहे आणि काहीही करून त्याला आता तिने मिळून द्यायची नाही, असा निर्णय मनोहरलालजी यांनी त्यांच्या बायकोच्या मृत शरीराजवळ बसून घेतला होता. आईचं शरीर अजूनही थंड झालं नव्हतं की मुलगा वसीयतीचे कागदपत्र शोधायला लागला. त्याला काहीच कल्पनाही नव्हती की त्याच्या वडिलांनी रात्रीच्या शांततेत असा काही निर्णय लिहून ठेवला की ज्याच्यामुळे तो मोठ्या बंगल्याचा मालक होईल, पण वडिलांचा आधार म्हणून त्याला कधीच सावटा मिळणार नाही. गावातील ती जुनी माडी जी कधी आनंदाच्या हसऱ्या आवाजांनी भरलेली असायची, आज ती गडद शांततेत बुडालेली होती. माडीच्या भिंती ठिकठिकाणी फुटलेल्या होत्या. असं वाटत होतं जणू ही घराची मालकीण मनोहरलालांच्या हृदयातील फाटलेल्या भावना व्यक्त करत होती. संध्याकाळी 5:30 वाजले होते. सूर्य मावळत होता आणि त्याने आपली शेवटची लालसर छटा त्या अंगणात पसरवलेली होती, जिथे राहुल कधी लहानपणी सायकल चालवायचा. मनोहरलालजी वरांड्यात जुन्या लाकडी खुर्चीवर बसले होते. त्यांची नजर रस्त्याकडे होती, जिथून धूळ उडणारी कोणतीही गाडी जात असे त्याच्या हृदयाचा ठोका वाढायचा. त्यांना वाटायचं कदाचित राहुल आला आहे, कदाचित त्याला त्याच्या आजारी आईची आठवण आली आहे. शेजारील खोलीतून एक कमकुवत कंपणारी आवाज आली, ऐका ना, राहुलचा फोन आला का? त्यांनी विचारलं. ह्या शारदा होत्या. गेल्या 2 वर्षांपासून कॅन्सरने तिचं शरीर आतून फाटत चाललं होतं. कधी गुलाबी दिसणारा तिचा चेहरा आता कागदासारखा पांढरा आणि सुरकुत्यांनी भरलेला होता.
मनोहरलाल यांनी डोळ्यातील धूळ पुसली आणि चेहऱ्यावर एक बनावट हसू आणून खोलीत शिरले. तिला नुकताच मेसेज आला होता, शारदा. शारदा म्हणाली, ऑफिसमध्ये काही महत्त्वाच्या फाईल्स अडकल्या आहेत, त्यांना निपटून तो लगेचच पहिली फ्लाईट पकडून येणार होता. शारदाताई यांच्या डोळ्यात एक चमक आली, पण लगेचच मालवली. तू मागील 3 महिन्यांपासून असंच सांगतेस. मला माहीत ते तो येणार नाही. त्याला लाज वाटते ह्या तुटलेल्या घरात येणं, त्याला वाईट वाटतं. आपली आई आजारी आहे पाहून त्याला दुःख होतं. असं नाही शारदा, तो आपला मुलगा आहे. त्याला मोठा माणूस बनवण्यासाठी आपणच त्याला दिल्लीला पाठवलं होतं. आता तो जबाबदार माणूस झाला आहे तर त्याला जबाबदाऱ्याही वाढलेच असतील ना. मनोहरलाल स्वतःला सुखवतोय की आपल्या पत्नीला हे सांगणं कठीण होतं. हजारो मैल दूर दिल्लीच्या एका श्रीमंत भागात एका भव्य हॉटेलमध्ये पार्टी चालू होती. सगळीकडे महागडी दारू, विदेशी परफ्यूमची सुवास आणि उंच आवाजात संगीत वाजत होतं. राहुल, जो आता एका मल्टीनॅशनल कंपनीत आहे, सिनियर व्हाईस प्रेसिडेंट होता. हातात वाईनचं ग्लास होतं. आपल्या क्लायंटशी हसत खेळत बोलत होता. त्याची पत्नी अनिता, जिने आपली किटी पार्टीची मैत्रिणींसोबत गप्पा मारत होती, राहुलकडे आली आणि हळूच कानावर म्हणाली, तुमच्या बाबांचा फोन परत येतोय. मी सायलेंटवर टाकलाय. आज मूड खराब करू नको ना. आज आपलं नवीन घर चालू झाल्याचं सेलिब्रेशन आहे. राहुलने रागावून फोन पाहिला. 15 मिस कॉल. त्याने एक थंड श्वास घेतला आणि फोन परत खिशात टाकला. कळत नाही का इतका पॅनिक का करतात? दर दुसऱ्या दिवशी आईची तब्येत खराब होते. मी गेल्या महिन्याला तर लाख रुपये पाठवले होते. गावात पैशांनी सेवा घेता येत नाही का? अनिता तिच्या महागड्या साडीचा पदर सांभाळत म्हणाली, तिला समजायला हवे की आम्ही इथे किती मेहनत करतोय. आता मी माझ्या मुलांना सोडून त्या धुळीच्या गावात बसणार काय? माझी त्वचा तिथे खराब होते आणि मुलेही कंटाळतात. राहुलने त्याच्या पत्नीचं ऐकून समर्थन केलं. त्याला आठवतही नव्हतं की शेवटी कधी त्याने आईचा आवाज ऐकला होता. त्याच्यासाठी नातेसंबंध आणि फक्त बँक बॅलन्स आणि सोशल स्टेटसचा भागच झाले होते. माडीच्या बाहेर आंब्याच्या झाडांच्या फांद्या हवेत हालत होत्या. पाने थपाथप खिडक्यांवर पडत होती. जणू काही बाहेरून आत येण्याची घाईच करत होती. खोलीत मध्यम प्रकाशात थोडंसं येत होता. भिंतीवर राहुलची ती जुनी फोटो फ्रेम थोडी लटकवलेली होती, जिथे तो आईच्या कुशीत असत होता. तो काळ जेव्हा आनंद आणि नाती भिंतीत नव्हते तर मनात वसलेले होते. शारदा मावशींचा श्वास आता थोडा मंदावलेला होता. प्रत्येक श्वासासोबत त्यांच्या छातीत एक घरट्याचा आवाज यायचा.
जो सगळ्या सन्नाटाला अजून भीतीदायक बनवायचा. मनोहरलालजी त्यांच्याजवळ बसले होते. त्यांच्या हातात स्वतःच्या दोन्ही हातांनी धरून ठेवले होते. ते आता हात फक्त हाडांचं कवच राहिलं होतं, ज्यांच्यावर निळ्या नसा उठल्या होत्या. शारदा, थोडंसं अजून धीर धर. डॉक्टर स्नेहा लगेचच येतील. मनोहरलाल यांचा आवाज थरथरायचा. त्यांनी पुन्हा राहुलला नंबर डायल केला. 20व्या वेळा तिकडून आवाज आला, ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क करत आहात तो सध्या व्यस्त आहे. मनोहरलालजी यांनी फोन बेडवर फेकला. बिझी? आपल्या आईच्या मृत्यूच्या वेळी देखील तो बिझी आहे. तो कोणत्या मातीचा बनलेला आहे? शारदाने हळूहळू डोळे उघडले. तिचे पिवळे डोळे पिवळसर झाले होते तिचे. ती थरथरत्या हाताने मनोहरलालच्या कुर्त्याचा कोपरा धरला. त्याला फोन करू नकोस, त्याला वाईट वाटेल माझं. बाबा खूप नाजूक मनाचा आहे, त्याला दुखेल. हे ऐकून मनोहरलालजी यांचं मन फाटलं. नाजूक मनाचा? शारदा इथे धम्माल करत आहे आणि तुम्ही त्याला असं सोडून दिले, तरी तुम्ही त्याचा बचाव करत आहात. शारदाजींच्या चेहऱ्यावर एक वेगळी शांतता पसरलेली होती. तो माझा हिस्सा आहे. मी त्याला 9 महिने आपल्या पोटात वाढवले. आई कधीही आपल्या मुलावर रागवत नाही. फक्त एकदा त्याला पाहिलं असतं तर मन भरून जायचं त्याचं. त्याच वेळेस बाहेर वीज चमकली. जोरदार पाऊस आला. माडीच्या छतावर दगडासारखा पडू लागला. शारदाजींची अवस्था आणखीन बिकट झाली. ते श्वास घेण्यासाठी घाई करत होती, जणू काही मासे पाण्याशिवाय तडफडत असतो. मनोहरलालजी घाबरून उभे राहिले. शारदा म्हणाली, शारदा आणि झटक्याने राहुलला व्हिडिओ कॉल केला. यावेळी कॉल लागला. स्क्रीनवर राहुलचा चेहरा दिसला. मागे जोरदार रंगीत रंगीत संगीत, रंगीबेरंगी लाईट्स आणि हसणारे लोक दिसत होते. तो कुठल्या क्लबमध्ये किंवा पार्टीत होता. डॅड, काय झालं आहे? मी म्हटलं ना मी व्यस्त आहे. तुम्ही सारखे का कॉल करताय? राहुलची गोष्ट मध्येच संपली. मनोहरलालजी यांनी कॅमेराकडे शारदाकडे वळवला तेव्हा मृत्यूच्या सावलीत तडफडणाऱ्या आईचा ते चेहरा पाहून राहुलच्या हातातून ग्लास पडून खाली पडला. संगीतच्या आवाजात राहुलचा आवाज दबू लागला. आई. शारदाजीने स्क्रीनकडे पाहिलं. त्यांच्या धुंद असलेल्या डोळ्यांत राहुलचं रूप दिसलं. त्यांच्या ओठांवर एक शेवटची सर्वात सुंदर हसणं फुलली. त्यांनी आपला हात स्क्रीनकडे पुढे केला, जणू काही त्या आपल्या मुलाच्या डोक्यावर हात फिरवू इच्छित होत्या. त्यांच्या गळ्यातून फक्त एकच शब्द बाहेर आला. त्या क्षणी त्यांच्या हाताची पकड मनोहरलाल यांच्या कुर्त्यावरून सुटली. त्यांचे डोळे उघडे राहिले, पण आता काही हालचाल नव्हती.
मान एका बाजूला झुकली. आई, डॅड, फोन उचला. आईला काय झाले? राहुल स्क्रीनवर ओरडत होता. मनोहरलाल यांनी फोनकडे लक्षपूर्वक पाहिलं. त्यांनी पाहिलं की राहुलच्या मागे अनिता, त्यांची सुनबाई आली आणि तिला पार्टीत परत घेऊन जाण्यासाठी हात धरून ओढायला लागली. मनोहरलाल यांनी काहीच न म्हणता फोनचं लाल बटन दाबलं. खोलीत आता फक्त पावसाचा आवाज होता. मनोहरलाल यांनी शारदाच्या उघड्या डोळ्यांना आपल्या थरथरत्या बोटांनी हळूच मिटवलं. त्यांनी तिच्या कपाळावरती चुंबन दिलं आणि फुटफुटून नव्हे, शांतपणे रडायला सुरुवात केली. तो एका वडिलांच्या मनात उफाळणारा असा ज्वालामुखी होता, जो आता सगळं काही जाळून टाकणार होता. त्यांनी जवळ पडलेल्या एका कागदाच्या तुकड्यावर लिहिलं, आज एका आईने प्राण सोडले आणि आजच एक नवीन बाबा जन्माला आला आहे. संपूर्ण रात्र त्याच्या पत्नीच्या मृत शरीराजवळ बसले होते. विजेचा कडकडाट आवाज माडीच्या छतांची पाने उलटताना त्याच्या चेहऱ्यावर आता दुःख नाही, तर कडक न्यायाची भावना दिसत होती. सकाळची पहिली किरण जेव्हा हवेलीच्या मोडलेल्या खिडक्यांमधून आत आली, तेव्हा ती नवीन आशा घेऊन नव्हती, तर एक जड शोक घेऊन आली होती. पाऊस थांबला होता, पण छतावरून टपकणारे पाणी असंच वाटत होतं जणू माडी रडत आहे. गावकरी एक एक अंगणात जमायला लागले होते. सगळ्यांच्या डोळ्यांचे ठिकाण होतं त्या चौकटीवर, जिथे शारदाजींचं पार्थिव शरीर ठेवलं होतं. मनोहरलालजी दगडी पुतळा बनून बायकोच्या डोक्याजवळ बसले होते. त्यांच्या डोक्याखाली काळे टिपके होते आणि चेहरा असा कडसर झाला होता जणू काही संगमरवरी तुकडा. गावचे पाटील रामदीनजी पुढे येऊन मनोहरलाल यांच्या खांद्यावर हात ठेवला. मनोहर भाऊ, आता अजून थांबण्याची गरज नाही. ऊन चढते. राहुलचा काहीतरी समाचार आला का? मनोहरलालजींनी न पाहता डोळे हलवत म्हणाले, माझ्यासाठी माझा कोणताही मुलगा नाही रामदीन. माझ्या बायकोचा जो कुणाशीही नाते होतं तो सगळं तिथेच मरण पावला. त्यावेळी गावाबाहेर जोरात हॉर्न वाजल्यासारखा आवाज आला. धूळ उडवत राहुलची पांढरी चमकदार कार हवेलीच्या दारापाशी थांबली. राहुल कारमधून उतरला. त्याच्या मागे त्याची पत्नी अनिता आणि दोन्ही मुलंही होती. राहुलच्या चेहऱ्यावर घाबरटपणा होता, पण अनिताच्या चेहऱ्यावर अजूनही तोच कडवटपणा होता, जसं तिला राहुलच्या घाणेरड्या ठिकाणी यावं लागलं असावं. राहुल धावत आत गेला आणि आपल्या आईच्या पायात पडला. आई, तू मला कशी सोडून गेलीस? मी तर येत होतो, असं म्हणत तो अंगणात उभं असलेलं सगळे लोक राहुलला रागाने भरलेल्या नजरा देत होते. काल रात्री व्हिडिओ कॉलवर त्याच्या हॉटेलच्या पार्टीची थोडीफार झलक गावातल्या लोकांनी, महिलांनी ऐकलीच होती आणि मग ही बातमी गावात आगीसारखी पसरलेली.
मनोहरलालजी आपल्या जागेवरून उठले. त्यांच्या आवाजात ती कंपन नव्हती जी आधी असायची. ती आवाजात आता लोहासारखी थंड आणि कठोर झाली होती. मागे हट राहुल, या शरीराला तुझ्या मळालेल्या सावलीने अपवित्र करू नकोस. राहुल थक्क उभा राहिला. बाबा, तुम्ही काय म्हणताय? मी तुमचा मुलगा आहे, मुलगा. मनोहरलालजी हसले, पण त्या हसण्यात एवढ्या वेदना होत्या की लोकांची रूह थरथरली. मुलगा तो असतो जो आईच्या शेवटच्या आर्तहाकेसाठी तिच्या वेळी तिचा हात धरतो. तू तर त्यावेळी पार्टी करत होतास राहुल. तू तर घराची नोंदणी आणि दारू पिण्यात व्यस्त होतास. आता काय इथं काय करायला आला आहेस तू? इथे कोणाची वसियत धरली आहे का? अनिता पुढे आली. बघा बाबा, राहुल दुःखी आहे. तू असं बोलू नकोस असल्या वेळी. मनोहरलालजी दाट आवाजाने अनिताचे शब्द गिळून गेले. तू नेहमी या घराला एक ओझं समजले. आज ते ओझं होतं पूर्णपणे संपलंय. आता निघून जा इथून. राहुल रडत म्हणाला, बाबा, अंत्यसंस्काराची वेळ आहे. मला मुख अग्नी द्यायला द्या. माझ्या आईचा अंत्यविधी मलाच करू द्या. समाज काय म्हणेल? मनोहरलाल यांनी पांढऱ्या रंगाचं उपरणं डोक्यावर बांधलं. समाज तेच म्हणेल जे त्यांनी पाहिले. शारदाजींची शेवटची इच्छा होती तुला पाहायची, जी तू पूर्ण केली नाहीस. आता माझी एक इच्छा आहे की माझा मुलगा माझ्या पत्नीच्या मृतदेहाला हात लावू नये. तिची अंत्यसंस्काराची अग्नी मी स्वतः देईन. गावकरी थक्क झाले. हिंदू धर्मात मुलगा असताना वडिलांनी अग्नी देणं फारच दुर्मिळ समजलं जातं. पण आज कोणीही विरोध करण्याची हिंमत करू शकला नाही. मनोहरलालजी यांनी खांदा दिला. जेव्हा अर्थी निघाली, राहुल मागे मागे धावू लागला. बाबा, मला हक्क हक्क आहे. मी एकटा वारस आहे. स्मशान घाटावर चिता सजवली गेली. नदीकाठची थंड हवा आगीच्या लपटांना वर उडताना मनोहरलालजी तिथेच उभे होते. डोळे न पुसताच त्यांनी आपला जोडीदार पंचतत्वात सोडला. विलीन होत होते सगळे, फक्त बघत होते. राहुल दूर उभा होता आणि पुटपुटून रडत होता. पण त्याच्या रडण्यात जास्त पश्चाताप नव्हता, तर हरण्याची भीती जास्त होती. जेव्हा सगळं काही राख झालं, तेव्हा मनोहरलाल यांनी नदीच्या पाण्यात तर्पण केलं. त्यांनी आपली जनेऊ सोडली आणि पाण्यात सोडली. आजपासून माझंही पिंडदान झालं आणि तर्पणही. आता ना माझा कोणता तरी मुलगा आहे, ना मी कुणाचा तरी बाप आहे. ते परत माडीच्या दिशेने निघाले. राहुलच्या बाजूने ते जणू काही अंदाज व्यक्तीसारखे गेले. राहुलला असं वाटलं, आई तर गेलीच, पण आज त्याने जगताना आपल्या वडिलांनाही गमावलं आहे. स्मशानातून परतल्यावर त्या माडीचं वातावरण कुठल्याही दफनभूमी इतकं भयंकर झालं होतं.
सूर्य मावळून गेला होता, पण घरात दिवा लावलेला नव्हता. अंधारलेल्या खोल्यांमध्ये फक्त सुनसानी पसरलेली होती. राहुल, अनिता आणि मुलं एका कोपऱ्यात बसले होते. राहुलचं डोकं लाज आणि दुःखाने खाली वाकलेलं होतं, तर अनिता सतत तिच्या मोबाईलची स्क्रीन पाहत होती. असं वाटत होतं जणू तिला ह्या अशुभ घरातून बाहेर पडण्याची खूपच घाई झाली आहे. मनोहर लालजी त्यांच्या खोलीत गेले होते. आतून काही कागद पलटण्याचा आणि संदूक उघडण्याची आवाज येत होती. राहुलने धीर धरला आणि वडिलांच्या खोलीचा दरवाजावर ठोठा दिला. पिताजी, आई गेली, आता तुम्ही एकटे एकटे कसे राहणार? आमच्याबरोबर दिल्लीला चला. तिथं मोठं घर आहे. लहान मुलं सुद्धा तुमच्याबरोबर खेळतील. राहुलचा आवाज एक बनावट गोडसरपणा होता, ज्याच्यामध्ये अजूनही कुठेतरी त्या मालमत्तेच्या वाचवण्याचा एक धंदा दडलेला होता. खोलीतून एक थंड आणि बेजार आवाज आला, माझं घर इथे आहे राहुल. आणि एकटेपणाची गोष्ट आहे तर त्याची पत्नी 30 वर्षाच्या सोबत सोडून गेली. त्याला जगातील कोणतीही गर्दी एकटेपणापासून वाचवू शकत नाही. तू जा, झोप घे. उद्या सकाळी तुला तुझं ठिकाण नक्की मिळेल. राहुलला रात्रभर झोप लागली नाही. त्याला कायमच आईचा चेहरा तो आठवत होता, जो अंतिम वेळेस व्हिडिओ कॉलवर दिसला होता. मध्यरात्री त्याला असं वाटलं की बाहेरच्या बाऱ्यामधून कोणीतरी चाललंय. त्याने खिडकीमधून पाहिलं तर मनोहर लालजींची हातात एक छोटीशी पोटली आणि लाल अटेन घेऊन हवेलीच्या मुख्य दाराकडे जात होते. राहुल त्यांना थांबवण्याचं ठरवलं, पण त्याचे पाय जणू जमिनीत गाडले होते. सकाळी जेव्हा सूर्याची पहिली किरण हवेलीच्या चौकटीला लागली, तेव्हा राहुल उठला आणि सरळ वडिलांच्या खोलीकडे धावला. खोलीचा दरवाजा उघडा होता. खोली पूर्णपणे रिकामी होती. पलंग नीटनेटका लावलेला होता. असं वाटत होतं की कोणीतरी तिथे झोपलंच नाही. खोलीच्या मधोमध ठेवलेल्या जुन्या टेबलावर एक मोठा सरकारी लिफाफा ठेवला होता, ज्याच्यावर मोठ्या अक्षरांत लिहिलं होतं, राहुलच्या नावाने. राहुल थरथरत्या हाताने लिफाफा उघडला. त्याच्या आतून काही कायदेशीर कागदपत्र आणि एक पत्र आलं. पत्रातील शब्द अगदी जळतं कोळशासारखे राहुलच्या डोळ्यात चमकू लागले. त्या पत्रात लिहिलं होतं, राहुल, तू इथे आईच्या दुःखात नाही तर ह्या माडीच्या आणि 10 एकर जमिनीच्या मोहात आला आहेस, हे मला माहीत आहे. पण मुला, तू त्या आईच्या ममता विकली, जी तुझं नाव शेवटपर्यंत तोंडात घेत होती. काल स्मशानातील आगीत मी फक्त माझ्या पत्नी शारदालाच निरोप दिला नाही, तर तुमच्या आतल्या पित्यालाही मी जळवले. या लिफाफ्यात जे काही कागद आहे ते नीट वाच. मी ही माडी आणि गावची सगळी जमीन शारदा मेमोरियल ट्रस्टला दान केली आहे.
अजून 2 तासांनी शहरातील लोक येतील आणि ह्या माडीसमोर वृद्धाश्रमाचा बोर्ड लावतील. आजपासून तुम्ही आणि तुमचं कुटुंब ह्या घरासाठी परके झाले आहात. तुम्ही पैशाला नात्यांपेक्षा वर ठेवलं. मग घे, आज मी तुला नात्यांच्या कर्जातून मोकळं केले. आता तुझ्याकडे फक्त तुझा पैसा आणि तुझा प्रोजेक्ट राहील. मला शोधायचा प्रयत्न करू नकोस. मी कुठे जातोय हा अधिकार तुम्ही केव्हाच गमावला होता, जेव्हा तुम्ही आईच्या आजाराला छोटंसं पॅनिक असं म्हटलात. एक शेवटचा सल्ला, तुमच्या मुलांना खूप महागड्या शाळेत घाला, त्यांना खूप हुशार बनवा, पण एवढंच प्रार्थना करा की जेव्हा तुमची शेवटची वेळ येईल तेव्हा ते तुमच्या सोबत असतील, कुठल्या तरी हॉटेलच्या पार्टीत व्यस्त नसतील. तो माणूस जो कधी तुमचा बाबा होता. पत्र वाचताच राहुलच्या हातातून कागद खाली पडला. अनिता मागून येऊन कागद पाहतच ओरडती, हे काय वेडेपण आहे? त्यांनी सगळं दान करून टाकले आणि आपली जागा, आपल्या मुलांची भविष्य. राहुलने पलटून अनिताकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात आता काही राग नव्हता, फक्त एक शून्य होतं. प्रॉपर्टी अनिता आणि काल आईला गमावलं आणि आज आपलं अस्तित्वच गमावले. आपण आता करोडपती नाही, आपण या जगातील सर्वात मोठे भिकारी झालोय. माडीच्या बाहेर एक ट्रक थांबला. काही लोक बोर्ड आणि हातात घेऊन उतरले. त्यांनी माडीच्या मुख्य दरवाजावर लावलेल्या त्या दगडाला काढलं, ज्याच्यावर मनोहर निवास लिहिलं होतं, आणि त्याऐवजी नवीन बोर्ड लावत होते, दुर्दैवी आई वडिलांचं आश्रयस्थान. गावाच्या रस्त्यातून जाताना मनोहरलाल यांच्या सावलीत हळूहळू अस्पष्ट होत चालली होती. त्यात ते गंगेच्या त्या घाटाकडे चालले होते, जिथून त्यांनी एक नवीन प्रवास सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. त्यांच्या मागे एक माडीचा एक पश्चाताप करणारा मुलगा आणि त्या आठवणी होत्या, ज्या आता फक्त राखेत रूपांतर झाल्या होत्या. राहुल गुडघ्यांवर बसून बसून रडत होता, पण आता तो रडणे ऐकणारा कोणीही नव्हता. ज्या ममतेने त्याने कधीच कदर दिली नव्हती ती आता मातीशी मिळून गेली होती आणि ज्यांना त्याने अपमान केला त्या बाबांनी त्याला जिवंत सडलेलं शरीर सोडून दिलं होतं. तर मित्रांनो, मनोहर लालजी यांनी घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कारण मित्रांनो, आज समाजामध्ये ह्या अशा अनेक घटना घडत आहेत. मुलं फक्त पैशाच्या मागे लागलेली आहेत आणि आई वडिलांना देण्यासाठी त्यांच्याकडे वेळ तर नाहीच नाही, परंतु आई वडिलांची किंमत देखील त्यांच्या मनामध्ये कमी झाली आहे. मग अशा मुलांना धडा शिकवायचा की नाही हे तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजची कथा जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.